स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
रेल्वे विभागानं शेलू रेल्वे स्थानकातील कर्जत बाजूकडील बंद केलेला रस्ता पुन्हा प्रवाशी नागरिकांसाठी खुला करून द्यावा म्हणून शेलू गावचे सरपंच शिवाजी खारीक यांनी मागणी लावून धरली आहे. दरम्यान हा रस्ता 5 दिवसाच्या आत खुला न झाल्यास आम्ही रेल्वे विभागाच्या विरोधात समस्त शेलू ग्रामस्थांसह उपोषणास बसू असा अल्टिमेटम देखील देण्यात आलाय. मुंबई मध्य रेल्वेचं कर्जत जवळील शेलू रेल्वे स्थानक हे महत्त्वाचं स्थानक आहे. या परिसरात पूर्व बाजूस सध्या मोठ्या प्रमाणात नागरीकरण वाढलंय. दरम्यान शेलू रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 1 वरील कर्जत बाजूस जाणारा टोकाकडील रस्ता हा रेल्वे विभागानं लोखंडी रॉड वापरून बंद केलाय. 1984 पूर्वीपारपासूनचा जवळचा आणि कायम रहदारीचा रस्ता म्हणून प्रवाशी नागरिकांना हा रस्ता सोयीस्कर होता, परंतु हा रस्ता आता रेल्वेच्या ठेकेदारांकडून बंद करण्यात आलाय. परिणामी शेलू रेल्वे स्थानकात येण्या जाण्यासाठी नागरिकांना 1 ते 1.5 किलोमीटरचा फेरा मारावा लागतोय. रेल्वे विभागाचे स्थानकातील पादचारी पुलाच्या कामाचं नियोजन फसल्यानं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. तर सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेस नागरिक घाई गडबडीत ट्रेन पकडण्याच्या नादात रेल्वे रूळ ओलांडत असून अपघात होत आहेत. दरम्यान गेले अनेक महिने येथील नागरिकांना स्थानकात येण्या जाण्यासाठी त्रास होऊ लागल्यानं याबाबत सरपंच आणि ग्रामस्थांनी रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करत मुंबई आणि कर्जत रेल्वे विभागाला पत्रव्यवहार देखील केलाय. तसंच रेल्वे पोलिसांना देखील याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र रेल्वे विभाग नागरिकांच्या समस्यांबाबत गंभीर दिसत नसल्यानं संतप्त प्रवाशी नागरिकांकडून सरपंच शिवाजी खारीक यांनी आता रेल्वे विभागाविरोधात उपोषणाचं हत्यार उचललंय. याबाबत तसं निवेदन देखील संबंधित विभागाला देण्यात आलंय.
आपण आता हे जो रस्ता आहे हा रेल्वेवाल्यांनी बंद केलेला आहे. पूर्वी हा रस्ता चालू होता. आता त्यांना काय वाटलं काय माहिती नाही. हे जे यादव म्हणून जे इंजिनियर आहेत, हे इंजिनियर लोकांच्या आप सोयीचं बघतात, सोयीचं पाहत नाही. त्याचं कारण काय आम्हाला काय समजून येत नाही. आणि आता आम्ही निवेदन दिलं त्यांना, IWला निवेदन दिलं, RPFला निवेदन दिलं, GRPला निवेदन दिलं.
आता रेल्वे प्रशासनाकडे आमच्या अशी मागणी आहे की हा जो रस्ता आहे हा त्यांनी खुला करून द्यायला पाहिजे, कारण इकडे जवळजवळ 5 ते 7 हजार लोकवस्ती झालेली आहे आणि रोज जवळजवळ नाही नाही 3-4 हजार लोक ये जा करतात या रस्त्याने. त्यासाठी हा रस्ता आपल्याला खुला करून पाहिजे. IWला आम्ही 6 महिन्यापासून आम्ही याचा पाठपुरावा करतो. आम्ही तुमचं मुंबईला गेलो, DRMला भेटलो, त्यांनी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे पाठवलं आम्हाला. त्याच्यानंतर त्यांनी यादव साहेबांकडे पाठवले. यादव म्हणून IW आहे तिथले ते. तर त्यांच्या पाठीमागे आम्ही 6 महिन्यापासून जवळजवळ ह्याच्या पाठीमागे लागलो कामाच्या, पण त्यांनी काय लक्ष दिलं नाही. आता त्यांनी आता कुठेतरी त्यांनी 3 दिवसाचा त्यांनी टाईम दिला आहे की बाबा 3 दिवसात आम्ही करतो. तर आम्ही 3 दिवसाच्या त्यांना 4 दिवस दिले. 4 दिवसात करा, नाही तर आम्ही 5व्या दिवशी उपोषणाला बसू.
एकूणच आजवर रेल्वेच्या नियोजनशून्य कारभारामुळे कर्जत, भिवपुरी, नेरळ, शेलू, वांगणी या स्थानकात प्रवाशी नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. परंतु रेल्वे विभागाचे याकडे दुर्लक्ष होतंय. त्यामुळे आता तरी रेल्वे प्रशासन याकडे गांभीर्यानं पाहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.